नमस्कार सर्वांना. बघा, तुमचा डेली रुटीन्स कसा असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत? तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगाल. माझा डेली रुटीन्स असा की मॉर्निंगला उठणं, एक्सरसाइज करणं, त्याच्यानंतर मी तर एकटा राहतो हो लग्नानंतरही सुद्धा, ठीक आहे. पहिलेही एकटा होतो, आता एकटाच आहो. पोराची आठवण करणं, पोरगा सोबत राहत नाही, ठीक आहे. तर पोराला मिस करतोय आणि त्यानंतर मात्र म्हणजे जे माझी दिनचर्या जी आहे ती चालू होऊन जाते. जसं की शेतातलं काम, थोडंसं थोडंसं अभ्यास, हां, त्याच्यानंतर फोनवर बोलणं एकमेकांसोबत, फ्रेंडसोबत वगैरे, नाही. तर अशी माझी डेली रुटीन्स असते. तर आणि संध्याकाळी परत थोडीशी एक्झरसाईज, फिरणं आणि त्यानंतर मात्र देवाला नमस्कार करून वगैरे संध्याकाळचं जेवण वगैरे करून आपलं विश्रांती करणं, असा माझा डेली रुटीन्स असतो. आणखी त्यामध्ये आहे भरपूर दिवसा डेली नेमकं काय काय, कोणत्या वेळेला काय काय करतो, असं भरपूर असतं राहते प्रत्येकाचं, नाही का. तर आता तेवढं सर्व सांगण्यापेक्षा नक्कीच चला म्हटलं आपलं थोडंसं शॉर्टमध्ये काय तर सांगण्याचा प्रयत्न करावा. पण काय होतं नक्की, आपण आपल्या रुटीनमध्ये जसं बुक रीडिंग वगैरे केलं, हँडरायटिंग वगैरे केलं, तर नक्कीच माणसावर असणारा जो दबाव आहे किंवा प्रेशर जे आहे किंवा टेन्शन आहे, हां, चिंता ही निघून जाते, है ना. म्हणजे त्यामध्ये मूड राहत, त्यामध्ये ते मन राहत नाही. आणि एकटं जर असलं ना तर नक्की होते तसं. तर ह्या सर्व चिंतेच्या ज्या गोष्टी आहेत त्या दूर करण्यासाठी नक्कीच माणसाने काय करायला पाहिजे, चांगले बुक्स रीडिंग करायला पाहिजे, त्यानंतर चांगल्या मित्राशी संगत करायला पाहिजे, ठेवायला पाहिजे, म्हणजे नेहमी त्याच्याशी संवाद बोलणं, नाही का. म्हणजे ह्या साऱ्या गोष्टी जर आपण ठेवत जर गेलं किंवा करत जर गेलं तर नक्कीच कितीही मोठे बर्डन असलं ना ते निघून जातं. आणि परत एकदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं की <clears throat> आपण जो आपला गुरु आहे, जे आपले ज्या देवाची आपण पूजा करतो, हां, त्या देवाला नमस्कार केला पाहिजे. मी तर करतोच. आणि जो काही पार्ट आहे है ना पूजेचा, तोही करायला पाहिजे. जीवनामध्ये दुसरं काहीच नाही येत, आहे की नाही, कुणी सपोर्टही करत नाही, ठीक आहे. आणखी सांगतोय, तसंच जीवनामध्ये की नाही शिस्त असायला हवी, आहे की नाही, डिसिप्लिन. आणि त्या डिसिप्लिनला जर आपण आपल्या जीवनामध्ये जर फॉलो जर केलं तर नक्कीच आपण काय करू, म्हणजे कुठलं तरी सक्सेस अचीव करू शकतो, बरोबर आहे. तर म्हणजे ॲक्च्युली डेली रुटीनमध्ये आपण बदल करायलाच पाहिजे, आहे की नाही. त्याच त्याच गोष्टी, त्याच त्याच नेमकं काय होतं, त्याच त्याच गोष्टी जर आपण रिवाईज जर केल्या, रिपीट जर केल्या तर कुठलाही बदल होत नाही, बरोबर आहे. तर माझ्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं की मी सुरुवातीला एकटा होतो, आता पण एकटा हो. म्हणजे ॲक्च्युली असं असतंय की लग्नानंतर बायको मुलगा सोबत असते, पण माझ्यासोबत तसं काहीच नाही घडलं. मी लग्न केलं, समाजाच्या दृष्टिकोनातून लग्न केलं, पण लग्नानंतर मात्र मला एकटंच राहावं लागत आहे. तर बघू अजून किती दिवस मला एकटं राहावं लागते असं, नाही का. काय निर्णय होते जीवनामध्ये समोर काय नाही, पण टेन्शन मात्र घ्यायचं नाही, कारण कसं अशा छोट्या मोठ्या गोष्टी जीवनामध्ये होतच राहते, आहे की नाही. कारण एक एक प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा आपण जर विचार केला ना तर आपलं आपल्याला जीवनच नाही जगता येत. आणि जीवन कसं आहे, खूप छोटं आहे, आहे की नाही. तर जे कर्तव्य असते माणसाला ते आपण ते कर्तव्य येणाऱ्या त्याच्या जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला करावं लागतं आहे, आहे की नाही. आणि जो व्यक्ती समजा आपल्या जवळ राहतच नाही, त्या व्यक्तीचं कर्तव्य आपण कसं पार पाडणार आहोत, आहे की नाही. मग स्वतःच्या स्वाभिमानाने जर कोणी आपल्यापासून दूर राहत आहे तर त्याला आपण काही करू शकत नाही, आहे की नाही. तर असा एक पार्ट आहे जीवनाचा. तर मला असं म्हणायचं आहे की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही नक्कीच जे काही ऑडियन्स आहे माझे, जे काही प्रेक्षक आहे ते अगदी मनापासून मला ऐकतात दररोज. तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अशाच प्रकारचे डिसिप्लिन किंवा डेली रुटीन फॉलोअप करताय का, नक्कीच सांगाल, आहे की नाही. कारण काय होतं आहे, रुटीन्स आपल्या रुटीन्सनुसार आपण जर करत गेलो प्रत्येक गोष्टी तर होते, सक्सेस मिळते, आहे की नाही. कारण टेन्शन प्रत्येकाला आहे, चिंता प्रत्येकाला आहे, कुठल्या नाही कुठल्या गोष्टीची आहे, आहे की नाही. लग्न केलं तरी चिंता आहे, लग्न नाही केलं तरी चिंता आहेच, बरोबर की नाही. तर असा पार्ट आहे. आणि लग्नाचा मॅटर सोडला तर बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत, कोणाला पोराबद्दल आहे, कोणाला पोरीबद्दल आहे, तर कोणाला त्यांच्या बिझनेस संदर्भात आहे, अशा प्रत्येक ज्या काही अडचणी आहे, त्या अडचणीमुळे त्याला टेन्शन आहेत, आहे की नाही? तर असो. आणि आता बघा, डिसेंबर एंडिंग आला आहेत, तर तुमचा डिसेंबर एंडिंग कसा गेला नक्की सांगाल. माझा तर छान गेला. आता तुम्हाला माहीतच आहे, माझे व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर. आणि आता येणाऱ्या वर्षी तरी चांगलं झालं पाहिजे, तर नक्कीच मी प्रार्थना करतो आणि तुम्ही करा, कारण प्रत्येकाला 2026मध्ये नवीन वर्षामध्ये चांगलं लाईफ मिळो, भरपूर प्रगती हो, आहे की नाही? तर असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगाल. मी माझ्यासाठी करतो आणि तुमच्यासाठी करतो. तर असो, या ठिकाणी पूर्णविराम देतो. आवडलं असेल तर नक्कीच सांगाल, नाही आवडलं तर स्क्रॉल कराल, समोर जाल. ठीक आहे, thank you. आणि मनापासून तुमचं आभार मानतो. धन्यवाद.